स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
या दुसऱ्या शिक्षण परिषदेसाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय पोलीस पाटील साहेब, उद्घाटक म्हणून लाभलेले आदरणीय शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री उचंडी साहेब, माझे सहकारी आपल्या केंद्रातील उच्चश्रेणी मुख्याध्यापक, उच्चश्रेणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरं आहे. आधीच आपली अर्धी शाळा असते आणि आपण परिषद घेतली, आपण लवकर सोडण्याचा प्रयत्न करू, जवळजवळ 2:30-3 वाजेपर्यंत. असा जर सगळ्यांचे विषय कव्हर झाले फास्टमध्ये तर लवकर सोडूया. सगळ्यांनी सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि थांबतो. Thank you.
बरोबर आहे? अजून शाळा दिसत आहे आणि गुरं दिसत आहेत, बरोबर आहे? आहे ना? हे तुम्हाला सर्व सांगायचं आहे. ठीक आहे. निरीक्षण केलंय? केळीचं झाड दिसत आहे? दिसतंय सर्वांना? रक्षकनं काय सांगितलं? मला झुला दिसला. मग अजितनं काय सांगितलं? मला केळीचे झाड दिसले. मला शाळा दिसली.
निम्न गटाला ह्या दोनच कृती आहेत, एक रच्या मात्रा आणि जोड शब्द वाचन. जो मुलगा रच्या खुणा समजून जर वाचन करत असेल तर परिच्छेदामध्ये दुसरे शब्द कोणतेच राहत नाही.
म्हणून मला शाळेमध्ये घ्यावं लागलं.
म्हणजे सगळे हे काना याचा आवाज येते आ. तर जसं मी आता हा म आहे आणि या म ला मी हा काना जोडला तर इकडे
पूर्ण, बरोबर? आणि मग हा कोणता र सरांनी सांगितलं मगाशी? हा कोणता र? अर्धा. कोणता? हा, आणि मग हा अर्धा.
विद्यार्थ्यांना सराव झाल्याशिवाय आपण ह्या कृतीकडे वळू शकत नाही. ओके, मान्य आहे? त्याच्यात चार प्रकार आहेत. फक्त कृती घेताना एक करा, चारही प्रकार एका दिवशी नका घेऊ. सरांनी आता जसे चार प्रकार केले, ठीक आहे, आपली कोणत्याही एका दिवशी एकच प्रकार घ्यायचा आणि त्याचं दृढीकरण करायचं. आपल्याला मराठीची साहित्य पेटी मिळालेली आहे, त्या ठिकाणी शब्दांच्या बऱ्याचशा पट्ट्या आहेत, एकत्र ठेवा. त्याच्यातून जी आपण रची खूण शिकवलेली आहे त्या खुणेचे शब्द शोधा आणि त्याचा वाचन.
विचार करा याच्यामध्ये. कुणाबरोबर गेला असेल? आई. मदन आई बागेत गेले.
एक मॅडम शिकवली आणि दोन सरांनी शिकवलं, बरोबर? तर पाच म्हणतो, म्हणतो की नाही म्हणत? हं? मोजता मोजता आपण कधी कधी चुकतो, चुकतो. बरं, आपण जेव्हा मोजण्याची सुरुवात करतो तर पहिला अंक कोणता येते? पहिला अंक कोणता येते? हा, हा एक, बरोबर? हा, नंतर हा चार, पाच. कितीपर्यंत आपण मोजलं? पाच. कितीपर्यंत? हा, पाचच्या नंतर जाताना हा एक टप्पा आहे. हा एक काय आहे? एक ते पाचचा टप्पा आहे. पाच नंतर समोर जाताना, पाच नंतर समोर जाताना कसं जायचं म्हणा बरं. पाच नंतर काय? सहा. हे काय आहे? तर तुम्हाला उड्या मारता येतात? जागेवर उड्या मारून बघा बरं. अरे वा, छान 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 उडी मारता येते. हा, त्याच्यानंतर सात, त्याच्यानंतर, त्याच्यानंतर, यानंतर 10. असं आपण क्रमाने तुम्ही म्हणा. हा. अरे वा, व्हेरी गुड. हा.
अंतर जास्त झालं.
10.
तर आता रुपेशजवळ किती बिले झाले? या ठिकाणी दिलेली माहिती अशी आहे की रुपेशजवळ 5 बिले होते, त्याच्यामध्ये किती बिले मिळवले आपण? 3. एकूण किती झाले? 8. 5 बिले होते, याच्यामध्ये आपण किती बिले मिळवल्यावर 8 बिले झाले? 3 बिले मिळवल्यानंतर 8 बिले झाले.
दोन पेन तुला आठ. दिवेंद्र दोन पेन, दोन.
प्रत्येकाला किती पेन मिळाले? तुला दोन, असू तुला किती? दोन. तुला सहा पेन झाले. सहा पेन झाले.
पॅरेग्राफमध्ये फक्त 4% विद्यार्थी. त्यानंतर कॉपी म्हणजे ट्रान्स्क्रिप्शन, बरोबर आहे? कॉपी वर्ड, हा? त्याच्यावर 84% विद्यार्थी आहेत. हा, मराठीपेक्षा इंग्रजीत जास्त दिसत आहे कॉपीमध्ये. मला तरी वाटते काही काही सूचना बरोबर म्हणजे परीक्षेच्या वेळेस झालेल्या नाही आहेत. जेव्हा प्रपत्र आम्ही बघितलं तेव्हा विद्यार्थ्यांनी श्रुतलेखन आहे, श्रुतलेखनामध्ये आहे तो विद्यार्थी, पण अनुलेखनात नाही आहे. अनुलेखनात तर राहायला पाहिजे. म्हणजे काहीतरी सूचना बरोबर विद्यार्थ्यांना गेलेल्या नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर डिक्टेशनमध्ये लिसन हे आपले दर्शनी भागात लावले असायला पाहिजे. ठीक आहे. परत पेपर एकदा बघून घ्या, अद्ययावत करून घ्या, कमी जास्त काही सुटलेला असेल तर ते करून.
नियोजनाप्रमाणे आज मी इथे शिष्यवृत्ती, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा सुरू व शाळा स्तरावर जे काही नियोजन करायचं आहे त्या संबंधाने इथे बोलणार आहे.
MAT मॅटच्या यशस्वीतेनंतर नवीन आपल्याकडे आलेला आहे PAT PAT. PAT PAT, पॅटचा long form assessment test. Okay, अंतर्गत तो ज्या शालेय शिक्षण जे विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलायला घाबरतात किंवा ते उच्चार करीत नाही, तर त्या ही समस्या आहे. त्यांचा आपण कृती फरक इतकाच आहे की याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी गुणवत्तेमध्ये येऊ शकतात आणि त्यांना जे जे दर्जेदार शिक्षण संस्था आहे त्या दर्जेदार शिक्षण संस्थेमध्ये त्यांना विद्यार्थ्यांना जाण्याची संधी आहे. हा प्लस पॉईंट आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यासोबत हे पण तयारी करत आहात. त्याच्यामध्ये इंग्रजी तास वेळ देण्यात आलेला आहे. तिसरी ते चौथीसाठी 2 तास, पाचवी ते सहावीसाठी 2 तास आणि
आयोजित केलेली आहे आणि दुपारच्या सत्रानंतर दुसरी तासिका घेण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि माझ्याकडे जो विषय दिलेला आहे तो विषय आहे निपुण शाळा घोषित करण्याबाबत. आणि निपुण हा विषय सर्वांच्या परिचयाचा आहे. निपुण हा शासन निर्णय सर्वांनी वाचलेला आहे. आपण एकमेकांशी चर्चा करत आलेला आहोत आणि सध्या आपण निपुणवर काम करत आहोत असं मी समजते. त्या अर्थाने आपण चर्चा करूया. वेळ कमी असल्यामुळे मी प्रस्तावना करणार नाही, सरळ विषयाला हात घालेल. फक्त एवढं सांगा की निपुण भारत हा शासन निर्णय कोणत्या जातीचा आहे? आपण काम करत आहोत बरं, निपुण भारत या शासन निर्णयावर आपण काम करत आहोत. त्या दृष्टीने आपल्याला आता खऱ्या अर्थानं जेव्हापासून हा शासन निर्णय सुरू झालेला आहे, 27 ऑक्टोबर 2021 ते आता 2023 सुरू आहे, एवढ्या कालावधीमध्ये आपण काम केलेलं आहे असं शासन समजत आहे.
झाली, सेतूच्या कृती पुस्तिका आल्या, त्या विद्यार्थ्यांकडून आपण सोडवून घेतल्या असतील किंवा नसतील, काही प्रमाणात 100% कृती पुस्तिका सोडवून घेतलेल्या नाही. ठीक आहे. आता मला एवढंच सांगायचं आहे सेतूच्या बाबत. सेतूबद्दल सध्या आपण काही तर भाषा आणि गणित विषयाची एक एक पेटी प्राप्त झाली सर. काय नाव आहे त्याचं? प्रगत भाषा विषय समृद्धीकरण शैक्षणिक साहित्य आणि प्रगत गणित विषय प्रगत गणित वापर मी अध्यापनात केला. Very good. Nandu सरांसाठी आपण टाळ्या वाजवू. तर त्यांच्या प्रकारे आपण सर्वांनी सुद्धा हे साहित्य एकदा बघावं, हे भाषणावर. तर आता हे ठोकळ्यांचा जर वापर कसा करू शकतो आपण, तुम्हाला सगळंच माहित आहे सर. आणि त्या ठिकाणी QR code scan केलं तर हे सविस्तर माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. मी काहीतरी सांगावं आणि तुम्ही शिकवावं असं नाही, तर तुम्ही स्वतःच्या कल्पकतेने सुद्धा हे साहित्य कसं हाताळता येईल हे तुम्ही करू शकता. तर आता हे जे कार्ड आहे माझ्याकडे, भर बरं असं जर म्हटलं तर विद्यार्थी नाही करणार का? मग संख्या तयार केल्यानंतर मग ती त्यांच्या
विद्यांजली आपण मागच्या वर्षीपासूनच ऐकत आहोत, बरोबर आहे? विद्यांजली 2.0. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे 2020 आणि या राष्ट्रीय शैक्षणिक 2020 मध्ये आपलं लोकसहभागाचं महत्त्व विशद केलेलं आहे. त्या याच्याने शालेय शिक्षण विभाग आणि साक्षरता विभाग यांनी काय केलेलं आहे, लोकसहभागाचं महत्त्व विशद करण्याकरिता विद्यांजली 2.0 हे केलं असेल तरी पण आपला जो गडचिरोली जिल्ह्याचा त्यांनी प्रोग्रेस दाखवला त्याच्यामध्ये आपला सहभाग 0% त्यांनी दाखवला आहे. फक्त ज्या
स्वच्छतेचा जो परिभाषाच बदलवायची आहे की निष्काळजी मुक्त महाराष्ट्र, तर त्यामुळे विद्यार्थ्यांना मॉनिटर बनवायचं आहे आणि ते विद्यार्थी मॉनिटरिंग करतील आणि समाजाला निष्काळजी मुक्त करण्याचं काम करतील. कशा पद्धतीने की जसं एखादा व्यक्ती कचरा टाकत असेल रस्त्यावर.